चला मंडळी, आपल्याला जायचं आहे टेंभुर्णीला जळताना आलं. पहिला आपल्याला जायचं आहे टेंभुर्णीहून राजूरला बाजारला, तिथून येऊन भरायचं आहे जळतण आणि मग यायचं घरी. चला मंडळी, मी पोहोचलो होतो राजूरला आणि हे पहा, मी आलो होतो गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. हे पहा राजूरचं मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर राजूरचं केवढं मोठं आहे. कंटिन्यू गर्दी राहते इथं दर्शनासाठी. हे पहा केवढं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आलो होतो राजूरच्या बाजारात, तिथे घेतलं घेतलं कोंबडं आणि आज बनवतं कोंबडं. हे पहा कोंबडं.